ते बाजूशी काही नाही होय, दोन बाजू मेन होतील.
बसा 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 बसा.
पापड कुठे गेले पापड?
तुम्हाला भाकरी मा भात काहीतरी ज्या आमच्या हातांशी सासवा सावी बनवले जावान त्याच्याशी मग नको नको करत असत.
नको भोजन आवडा तिकट दिले का परत आवाज नको.
बसा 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 बसा.
तुम्ही फेकशाल तेव्हा करून देशील. तुम्ही फेका नको आवडा नेशील मग.
गाईस, चला आता आम्ही तांबड माती आणायला म्हणजे आणायला चाललेलो आहोत, निघालो. हे बघा. आले पुढे. चला पटकन जाऊ आपण.
बाबा उठा का तुमचीच आरती करू. झावाची मोरेश्वरम चप्पल मार.
आपल्या थोडी नाही.
फुल आहे का फुल?
नारळ ठेवतात ना.
नारला वाली कुंकू आवाला सांग.
लग्न आहे ना.
टोपली बाजूला ठेव. ये बाई अकरा अकरा ये बाजूला ठेव. तांदूळ टाक टोपली. आरती का टोपलीला? हा बस करू ना जराशी जे बस. जरा जरा
जरा जरा तयार घेऊन बरोबर म्हणजे सगळी नाही टाकायची.
तीन. हा परत बरोबर जाऊन दे चल.
बरोबर जेवायची जरा. जाऊन दे चल.
उठ आता.
तक्र कर पहिला.
पहिला आहे कर उंगवतला कर. ते बाजूशी फिर, ते बाजूशी. हा
उंगवत मध्ये चार बाजू पाहिजे.
करू ना माती बस होईल का? ती टोपली ठेवायला लागते ना.
ए खाली भेटल
बस होईल.
माझा फोटोच अजून संपत नाही.
पंढरीचा वारकरी वारीत फुलले हरी, भावे स्नान तुका माझे चिंतान.
बाबू, पान पडले बघ तिथे.
कल्पनेची गाथा.
आरती करे, आत्याला पण आरती कर.
फुल देस.
फुल दे शेख हाताला. ऋती, आरती कर, करुणाला बी आरती कर. देवाने केली, देवाने कर पहिला. देवाला पहिलं कर, मग करुणाला.
तेव्हाच आहे ना?
हो, दे, दे, दे.
फुल दिले.
आणि पानावर तांदूळ टाकायला सांग. ऋती, पहिला नारळ
फोकस होते मग जरा लाईट.
आरती कर बाई, टिकली लाव. तू लाव करुणाची आरती. आत्याची आरती कर. आत्याला हळदी कुंकू.
बोला.
शेंगली का? घरच्या नाही भरपूर.
फोटो.
ती तांब्याला तरी वेळ फोटो घेतला घेतला. म्हणून सगळं 5 वाजता निघा. बिट्टू, हे तुझं.
फक्त ब्लाऊज त्याचा डार्क जास्त होता.
कोणी तर चांगली डार्क.
ते घे, फुलांना नारळ लागेल.
घातली मरून.
नवीन कलर दाखव मला.
त्यांना
शिवणी जरी पोऱ्याला पोऱ्याला नाही गेले. तुला सांगते माझी नारळाची शेंडी ठेव साईडला. पहिला पानावर सुपारी आहे. नारळ ठेवू बाजूला ना आरती कर.
व्हिडिओ आले, फोटो कोणता नाही गेला. ए, या सगळ्या उडी मारून राहिला.
घेतली नाही.
बिर्याणी आहे, भाजीच नाही. बिर्याणी आहे ती.
वहिला आईला का?
व्हेज बिर्याणी.
ए, बिर्याणी व्हेज नसतं का बी?
व्हेज बिर्याणी आहे. टेम्पटिंग आहे एकदम बघ.
स्पेशल चना मसाला मिनल म्हात्रे.
सगळा.
व्हिडिओ येले. आम ना जरा सगळ्यांना घेतला नाही.
करवल्या का माहिती?
ऋती उद्याच लावाल.
काही माहिती नाही या. हा?
बाय गॅसलाच लावा तव्या बिव्याला लावू ना.
करवल्या ना काही माहिती नाही.
हा. एकच इकर नाही.
4चा टाइम सांगलेला, आईला 7 वाजता.
नाही आहे वो.
हा करायला 7 वाजता काय कामाच्या करवल्या या?
ऋती, एकच पापडी टाकलं जातो या. नाही, पाच.
पास करून दे तिला.
हा, घाला. ए, हलू हलू ऋती, हलू हलू कर.
पावणे टक्का लावूनची.
टाक बिट्टू, टाक बिट्टू, टाक टाक. उबरी ठेव, उबरी.
एक एक्स्ट्रा ना खावाला.
पापड्या बघ, पापड्या नको.
ते चाललंय त्यांचा काय तर.
आईची तू उलटी ठेव.
त्याचं काही वजन आहे, डोक्यावर येतलंय.
मंत्र्यांना मागणी जापाला बोलतो.
मी बोललो, मी गप्प काय पण बोलतोय.
मांडी करू शकले एकेची.
हिला जेसीबी आणायला लागेल.
तुझा ब्लॉग मध्ये हावरेस तू बघी.
नानाची एंट्री घे.
घेतली, चालूच आहे ब्लॉग. दोन दोन फोटो खाऊ का? अण्णा बेसले आतमध्ये, अण्णा बेसले आतमध्ये.
वापस आहे, वापस परत बोल.
बोल बोल.
माझा एकटाच घेतला.
ए, आता काकी तिचं नाव घे.
वांगी.
गीता, गीता.
आमच्या शिमानांचं बघा, कचऱ्यांचं जे कचरे भारी आहे ते.
पापडी
यशवंत वर्म्याचे बांधणी तांबरी भीषण वर्माचे बांधणी भीती तांबरी गोरखवर तांबरी रविवर्म्याचे बांधणी भीती तांबरी रमकन वर्म्याचे बांधणी भीती तांबरी शशी वर्म्याचे बांधणी भीती तांबरी राजन वर्म्याचे वर्म्याचे बांधणी भीती तांबरी वर्म्याचे बांधणी भीती तांबरी
ठीक आहे.
माझा नाही फोटो घेतला.
व्हिडिओ घेतोय, व्हिडिओ.
मग मला का दिसला?
व्हिडिओ घेतोय. आणि परत बोल ना. आणि ए, आणि
बाबा बिट्टूच्या लग्नात
पोऱ्या काम करते दिसायला पाहिजे ना.
अर्धा अकाउंट माझा पाहिजे आता. अकाउंट अर्धा माझा युट्यूबचे.
काय ते कोण बनवील?
भेटू रे त्यांना यो.
नाही आलास तू, नाही आलास तू.
ओय, झापडा दे.
दाखव. आर्यन, तू नाही आलास. ये हिने काय आणला? तुम्ही काय आणलास? तुम्ही काय आणलास? कवा?
कोटी आहे एक नंबरची, मी आणले व्हिडिओ मध्ये, प्रूफ आहे व्हिडिओ मध्ये.
एक एक घास भरवा.
ओ ताई, भाकरी.
करुणा त्याची ख्वाहिश बघ.
हो ताई, भाकरी आणा.
नको, थांब, नको आणूस, थांब, ती येतंय.
दादा, तुला भाकरी.
हा, एक दे, एक दे, एक तू दे फक्त.
पापड पाहिजे?
पापड, पापड.
पापड.
पापड कुठे? पापड कुठे गेले? पापड कुठे गेले?
समजला का पापड?
पापड कुठे गेले?
नाही. ए, भाकरी द्या तिकडे. भाकरी आणल्या का? त्यांना द्या, त्यांना. तुम्हाला भाकरी मा भात काहीतरी ज्या आमच्या हातांशी सासवा सावी बनवले जावान त्याच्याशी. हा, मग नको नको करत असत.
नको भोजन. आवडा तिकट दिले का परत आवाज नको.
कसं? मेहंदीवाली.
मेहंदीवाली आली. दोन बीशी.
बाई, तुझं नाव सांग ना.
जास्त नाही, स्पष्ट नाही.
कोपर केंद्रात भेटू आपण.
सगळी शब्द ते दोन शेंड्यांवाली होते.
जाम. चल, चल, चल या. ए बघ, हाय कर, हाय कर, हाय. पप दे, पप दे, पप दे, पप दे, पप दे, पप.
दे अशी. दे.
हाय कर, चला जाऊ. बाय कर सगळ्यांना, बाय कर. पप दे, पप दे. चल, चल, बस, चल. चल, मी चालली, बाय.
मम्मी चालली.
जायला.
मम्मी चालली, मम्मी, मम्मी, मम्मी.
तोच आहे.
मास्क काढायचा ना मम्मी, मास्क नाही काढायचा.
गाईज, फायनली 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 भीतींचा दिवस झालेला आहे आणि आम्ही खूप मजाच केली आहे. तुम्ही बघितलंच असेल ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि नेक्स्ट ब्लॉग येणार आहे तो आहे हल्दीचा, तर त्यासाठी कंटिन्यू राहा उद्याच्या ब्लॉगमध्ये. त्यासाठी बाय बाय.